आपल्या Sagan lande YouTube चॅनलवर तुमचा मनापासून सरचे स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आपण जाणार उथळणीचे मासे बघायला. बघू शकतात भरपूर रात्री भरपूर पाऊस असं झाल्यामुळे आणि वावर बिवर भरलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता डोंगराला भरपूर असे पूर बीर आलेले आहेत. मग चला मग आपण जाऊया चढणीचे मासे बघायला. ना गावाकडे भरपूर असे पाऊस झालेले बघा मित्रांनो, पाहू शकतात अशा प्रकारे भरपूर असा पाऊस रात्री झाल्यामुळे भरपूर असं वड्यांना वावर फुल अशी भरलेली दिस आपल्याला दिसून येतात बघा. तुम्ही समोर बघू शकतात आपल्या गावाच्या शेजारी अशी भरपूर अशी वावर पूर्ण असं पाण्याने भरलेली आणि आणि डोंगराला भ भरपूर असे झुरे बिरे निघालेत बघा. तुम्ही बघू शकतात डोंगराला झुरे पण भरपूर असे निघालेले आहेत, पण मग ते धुकं असल्यामुळे आपल्याला दिसू शकणार नाही. आणि पूर्ण असे पावसाने रातभर मुसळधार असं पाऊस पण अजूनही चालू आहे. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळ सकाळ आपण निघालेले चढणीचे मासे बघायला आणि पाऊसही भरपूर झालेले आणि वावर पण अशी पूर्ण अशी वड्याला ना वड्या नाल्याला ना भरपूर असं पूर बघू शकतात. आणि हे पूर्ण असे भाताचे रोप पूर्ण असे बुडून गेलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता ते बघा. घरापाशी मित्रांनो हे घर आहे, हे घरापासून बघू शकतात भरपूर असा पावसाचा पाऊस झाल्यामुळे भरपूर असा पूर आलेले बघा बघा. आणि हे आहे घर आणि हे घरा शेजारीच भरपूर असा पावसाचा हे झालेले बघा. आणि ओढं बिडं भरपूर असा वाद सुटलेले आणि डोंगराला सुद्धा बघा भरपूर असे झुरे निघालेले. आणि आपण जाणार आहे चढणीचे मासे बघायला अंजनावळे गाव. आणि आणि हे बघा आणि कोणी सकाळी सकाळी कोंबडे बी चरण्यासाठी आलेले आहेत. आणि पावसानं रातभर धुमकूळ घा घातल्यामुळे भाताची रोपं सुद्धा बुडून गेलेली आहेत बघा. आणि आपण चाललेले ह्या वाटणं खाली म्हणजे तिकडं नदी नदीकडे चाललेले. तुम्ही पाहू शकता आता मला खतरनाक वारा आणि पाऊस या जोरामध्ये आपण चाललेले नदीकडे उथळणीचे चढणीचे मासे बघायला. बघू आपल्याला चढणीचे मासे. आता पाऊस जास्त झाला नसेल, जास्त मासे चढतात. आणि आता आपण लिहिली याच्यातून पाण्यातून उतार करून जायचे. आणि भरपूर असं खोल आहे बघा, हे बघा. आणि आता आपण याच्यातून जाणार आहेत पाय टेकीत टेकीत. आणि अरे बापरे, भरपूर गुडघेच्या वर पाऊ पाणी आहे याच्यामध्ये अजुऱ्याला आहे बघा.
अशा प्रकारे इकडचा जबरदस्त असे पाऊस या आमच्या गावाकडे. हे बघा बांधावर सुद्धा पाणी चाललेले. आपण नदीला पाहू किती पाणी, नदीला भरपूर असा पूर असणार आहे तो आपण बघणार आहे. कारण आता इथं आपल्या गावाकडेच इतकं भरपूर असं पाऊस झालंय का बोलूच नाही किती असा पाऊस झालेले. आणि झुऱ्यांना असे आगमन दाखवलेले आपल्याला बाग दौड्या डोंगरावरचा झुरा. आणि धुक्याने अशी चादर डोंगराने अशी चादर पांघरलेली धुक्याची बघा पाहू शकता. आणि भरपूर असे आणि गावाकडचं पण वातावरण आणि थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपण आता जाणार आहेत थेट खोकाडीकडे. म्हणजे खोकाडी म्हणजे मोठी नदी असते, त्या नदीला मासे पकडायला सडणीचे. हे बघा आता आपण फुल असे एन्जॉय करताना. समोर मित्रांनो दिसतो आपल्याला या दौंड्या डोंगराचा झुरा आणि इकडे आहे वनदेवाचा. हे दोन झुरे असं चांगलं असं पाण्याने वाहतात. हा बघा हा दौ वनदेवाचे. आणि मित्रांनो हा इकडे आहे हा दौंड्याचा बघा, हा दौंड्या आहे. अशा प्रकारे दोन झुऱ्यांचं पाणी त्या धरणाला येत आहे. जे धुकं आले ना मित्रांनो याच्यावरती बरेच वर्ष झाले दु विमान पडलं होतं याच्यामध्ये. हे धुके आले तिथं. तुम्ही बघू शकता समोर ही सगळ्यात मोठी नदी, या नदीला. आणि इथं माणसं बघा मासं पकडायला आहेत. आणि आपण आता तिथं जाणार आहेत मासं बघायला, मासं आहेत का हे बघा. आणि खालून आता इथे दोघं जण आलेले आहेत, ते विचारू आपण मासे आहेत का. डॉक्टर काय रे मासं चढलेत का? ते चढतात का मासं का नाही अजून? काय डॉक्टर मासे आहेत का नाही खाली अजून? तर आता आपण पोचलेले जिथं नदीचं पात्र आहे ना तिथं पोचलेले. आणि लोक बघा अशा प्रकारे वावरातून मासं बघतात. आणि हे बघा हे वावरात लोक मासं असं उचकीचं म्हणजे जेणेकरून मच्छरदाणीमध्ये मासं जातील अशा प्रकारे बघा पाहू शकतात. हे बघा आणि सकाळ सकाळीच आलेले आहेत, म्हणजे सकाळी लवकरच आलेले आहेत असं म्हणजे उजेड येता येतं. आणि इकडं त्यांनी हे बघा इकडं मच्छरदाणी लावलेले. आणि आपण आता बघणार आहे ते मच्छरदाणीमध्ये मासे पडलेत का नाही. हे बघा आणि पूर्ण असं पॅक केलेलं आहे आणि असे वावरांमध्ये मासे येतात. हे बघा हे वावरात मासे म्हणजे उथळून जे झालेले, पण लेट झालं जरा त्याला, म्हणजे लवकर पहाटेला यायला लागत. हे बघा मच्छरांनी मांडलेले. आणि हे मच्छरांमध्ये काहीच मासे नाही आणि थोडेफार मासे पकडलेले. हे बघा या पिशवीमध्ये मासे आहेत. हे बघा मडे मासे ते बघा थोडेसे पकडले त्यांनी. मासे काय एवढे नाही मित्रांनो, थोडेसे. आणि पाऊस जास्त असल्यामुळं मासे कमी चढलेले आहेत. हे बघा आणि हे समोरच आपले आहे बघा, हे बघा हे नदी आहे, म्हणजे नदीचं पात्र पूर्ण असं. आणि मासं रात्री चढून गेले ते बघा, मे मरून गेले रात्री रात्री मासे चढून गेलेले आहेत. आणि फुल असा नदीला पाणी बघा, हे बघा पाहू शकतात. आणि जास्त पूर आल्यामुळं मासे जरा उतळण रात्रीच होऊन गेलेले. आणि आपल्याला आता का मासे वाटत नाही भेटू शकत. हे आलेत मासे करण्यासाठी, पकडण्यासाठी, म्हणजे तुंबायचा त्यांचा प्लॅन आहे. थोडेफार मासे आज भेटतील ते भेटले त्याले, अजून चाललाय प्लॅन त्यांचा. चला मग आपल्याला कुठं मासे भेटतात ते बघू आपण. पण आम्ही आपले आम्हाला तर अजून काहीच भेटलेलं नाही, आम्ही असंच फक्त फिरतोय आणि आणि पुढं बघणार आहेत आपण.
आणि पूर जास्त असल्यामुळे आपण त्या साईडला सुद्धा जाऊ शकणार नाही, कारण कसं मध्ये जास्त पाणी आहे नदीमध्ये. आणि आपण त्या साईडला गेलो असं तर भरपूर असं मासे भेटलं असं, कारण त्या वावरात भरपूर असं मासे येतात ना. आणि बघू शकता त्या झुर गावाकडून येतो, पण मग गावाकडून झुर आलेले, पण मग भरपूर पाणी त्याला शक्यतो उतार नाही होऊ शकत, कारण कसं पाणी जास्त असल्यामुळे. हे बघा, आणि खाली जास्त पुरे बघू शकता. आपल्याला त्या साईडला जायचं होतं, पण पाणी जास्त असल्यामुळं आपल्याला काही जाता येणार नाही, कारण कसं आपण पुराणा जाऊ शकतोय, कारण जास्त लोट आहे पाण्याचा. आणि त्या साईडला भरपूर असं मा मासांचा म्हणजे ते वावरात आहे ना भरपूर असं मासं आलेले आहेत, पण आपण त्या साईडला जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण आपण गेलो तर आपण शकतो पुराण जाऊ शकतो, कारण रिस्की काम नको आपल्याला. आपण इथूनच मागं फिरतोय. मित्रांनो, आपण आलो होतो वळीताचे मासे बघायला, कारण आपले काही भेटले नाही. आणि मासे काही वळीत काय म्हणजे चढणीचे मासे काही एवढे चढलेले नाही म्हणायसारखे, आणि मासेच कमी असल्यामुळं आपण इथंच थांबतोय मित्रांनो. आणि आता आपण घरी जाणार आहेत, कारण कसं म्हणजे पाऊस भरपूर आहे आणि थंडी पण भरपूर आहे, असं भिजून गेलेले आपण, त्याच्यामुळे मग व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हां.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका, कारण आपले उतरणीचे मासेच भेटले नाही, कारण जास्त पाऊस असल्यामुळे मासे काही चढले नाही, त्याच्यामुळे आपण इथेच ऐकला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय. आता भेटू आपण उतरणीच्या मासे पुढच्या.